हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम,
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण.
कृष्ण कृष्ण हरे हरे.
पुंडलिका वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, बाबा दादान की जय, सब संतन की जय.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. माझ्या जीवनातला अतिशय कठीण प्रसंग, मुलाला ना माझ्या 19व्या वर्षीच स्लिप डिस्क झाली. फक्त वॉटरप्रूफिंग स्लॅबला केलं आणि आम्ही दोघांनी फक्त एक गोणी बाजूला वडली राहिलेल्या वाळूची. 6 महिने असे गेले, हे इकडं चोळायला नाही. दवाखाना केला सुरुवातीला, ह्या दवाखान्यात नाही, 3 दवाखाने केले. त्याला 2 दिवसापुरता दवाखान्यात सोडल्याचे 2 दिवसापुरता परत त्याला तीच प्रॉब्लेम व्हायचा, त्याला उठता येत नव्हतं, झोपलेल्या जाग्यावर तसाच राहायचा. सारखं मी दादांना तेच म्हणायचे, काय माझ्या पुढं मांडले, काय झालंय 19व्याच वर्षी. त्याच्यानंतर त्याला आम्ही काय केलं, कोण म्हणायचं इकडं चोळायला नाही, कोण तिकडं चोळायला नाही. मी सगळीकडे 6 महिने मी प्रयत्न केले, मी पूर्ण जीव व्यापून गेला, काय करावं हे समजा मला. तर मग त्याच्यानंतर डॉक्टरने निर्णय दिला की ह्याला ऑपरेशन करण्याशिवाय दुसरा पर्यायच नाही. ऑपरेशन म्हणजे इतका तो वाकडा झाला होता पूर्ण 19 वर्षातच तो. संध्या त्याला ऍडमिट करायला नेलं आम्ही संचेतीला पुण्याला, ऍडमिट केलं संध्याकाळी तिथं. आणि डॉक्टर संध्याकाळी चेकिंगला आले की म्हणजे बरोबर कोण आले तर ते त्याचे पप्पा आणि ते दोघं जण बरोबर गेलेले होते. मी घरीच होते, मी सकाळी जाणार होती ना. तर मग डॉक्टर आले संध्याकाळचे की सकाळी काय खाऊ नका, आत्ताच खाऊन घ्या. तर डॉक्टरने ते दुसरे डॉक्टर हाताखालचे त्यांनी पाहिलं तर म्हणले वय तर म्हणले 19 वर्ष इतक्या लवकर का ऑपरेशन तुझं, असं बोलले. आणि त्याच्या वेळेस माझा फोन चाललेला होता त्याच्याबरोबर अगोदर डॉक्टर आले तेव्हा. तर मी थोडा शब्द ऐकला की डॉक्टर बोलताना की 19व्याच वर्षी का ऑपरेशन. खूप वाईट वाटलं मला या गोष्टीचं, 19व्या वर्षीचं ऑपरेशन करायचं म्हणून. पण विलाजच नव्हता ना, काय करावं हेच कळत नव्हतं मला. सगळे प्रयत्न करून थकले होते, पण ऑपरेशन शिवाय विलाजच नव्हता आम्हाला काय. फक्त रात्रभर चिंतन केलं की म्हणलं आता दादा तुमच्या पुढेच मांडलेलं आहे, काय व्हायचं ते होईना, आता करणारच काय आम्ही या गोष्टीला. ऑपरेशन केलं त्याचं आम्ही सकाळी 2-2:30 वाजेपर्यंत त्याचं ऑपरेशन झालं. डॉक्टर म्हणले मी पूर्ण गॅरंटी देतो तुम्हाला, पण रात्रभर चिंतन केलं की हे पुढे नीट झालं पाहिजे, आपलं नीट झालं पाहिजे, 19 वर्षाचा मुलगा आहे, कसं होणार कसं होणार या गोष्टीने.
ऑपरेशन त्याचं दुपारी झालं, संध्याकाळी डॉक्टर राऊंडला आले आम्हाला रूम मध्ये, त्याला संध्याकाळी 7 वाजता दिलं. डॉक्टरनी त्याला 8 वाजताच उभं करून दाखवलं की कसं झालंय म्हणून. तो मी पण तोपर्यंत काही मनातलं चिंतन सोडलं नव्हतं, ऑपरेशन होऊच तर सोडलं नव्हतं की कसं व्हायचंय कसं व्हायचं. तो आज इतका व्यवस्थित झालाय ना, इतका व्यवस्थित झालाय, जॉबला लागला, सगळं त्याचं चांगलं झालं. MBA करून जॉब पण करतो तो, म्हणजे दोन्ही चालू ठेवलं. पण डॉक्टरनी त्याला 8 वाजताच उभं करून दाखवलं. म्हणजे ती दादांचीच कृपा झाली. मी रात्रभर गप्प बसले नाही, पण एकदम माझी रात्र कशी काढली कधीच विसरणार नाही मी ती. आणि जवळ कोण, त्याचे पप्पा आणि मी, दुसरं कोणी नव्हतं जवळ आमच्या. आणि तिसरे दादाच होते, दुसरं तर कोणी नव्हतं. पण डॉक्टरनी त्याला एकदम 8 वाजता संध्याकाळी उभा राहायला दाखवलं. सिस्टरनी त्याला एक राऊंड मारून दाखवला, एकदम जागे उभा राहिला. फक्त निमित्त काय झालं, एक गोणी वाळूची ओढून घेतली दोघांनी आम्ही धरून, वाकला ना तो एकदम हल्लं, त्याचं हलकं अंग पडलं, पण जबरच हल्लं होतं ना. 6 महिने फिरलो फिरलो पण काही कुठेच फरक पडत नव्हता. 6 महिने लय लोक मला म्हणायचे इकडं नवस कर तिकडं कर, पण मी माझ्या मनातला विश्वास मी अजिबात डळून दिला नव्हता. फक्त दादांचं नाव घेत होते मी, काय करायचं. पण फक्त ऑपरेशनची वेळ आली, पण रात्र जी कशी काढली ना मी त्यांच्या नामस्मरणा दादांच्या, ती कधीच विसरणार नाही मी, कधीच नाही विसरणार. पण मग आता एकदम व्यवस्थित झाला, मी अजून सोडत नाही. ते नाम आहे ना, हे कायम सकाळ संध्याकाळ तेवढं वेळ देतेच मी, सोडतच नाही याच्या पुढे मी काय दुसरं. जाते कुठं जावं बी लागतं मला, पण म्हणजे हे नाम घेतल्याशिवाय तर हे करतच नाही मी, चिंतन केल्याशिवाय तर. दादांच्या कृपेनेच माझा मुलगा चांगला झाला, सगळं व्यवस्थित झालं, तिथून पुढे व्यवस्थित झालं, कामाला लागला, सगळं चालू पण आहे त्याचं.
वारी घडली.
पुंडलिका वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. कारण येणे घ्यावे नाम त्यांनी तेसे करणे काम म्हणलं भावसारखं सांगतात.
माझं बी असंच झालं, माझ्या पोराचं नाव ते चिंतन ठेवले, पण त्याचं नाव घेतलं तरी आपण करू. हा महाराज, म्हणून चिंतन केलं ना की तुझी चिंता त्याशी. आपण चिंता करतो पण चिंतन केलं पाहिजे. यानंतर आमच्या गुरुमाता मग तर ना आता चार्जिंग चिंतनालाच आहे. आता गुरुमाता सुवर्णाताई यांनी लवकर यायचे ताबडतोब, आता वेळ झालाय अजून, चला लवकर. हा, संजू भाऊंची इच्छा आहे. हरे राम हरे राम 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 हरे.